आज श्रावणातला तिसरा सोमवार आहे. तिसऱ्या श्रावण सोमवारी त्र्यंबकेश्वरमध्ये भाविकांची अलोट गर्दी झाली. त्र्यंबकेश्वराच्या दर्शनासह ब्रह्मगिरी पर्वताला प्रदक्षिणेसाठी सुद्धा मोठी गर्दी झाली. पहाटेपासूनच भाविकांच्या मोठ्या रांगा लागल्या. शहरात भक्तिमय वातावरण पाहायला मिळालं.
श्रावण मासातील तिसरा सोमवार असल्यानं trambkeshwar नगरीमध्ये भाविकांची मोठी गर्दी झालेली आहे. खरं म्हणजे ब्रह्मगिरी पर्वताला प्रदक्षिणा घालण्यासोबतच त्र्यंबक राजाचं दर्शन घेण्यासाठी दरवर्षी लाखोंच्या संख्येनं गर्दी होत असते. यावेळेला देखील मोठ्या प्रमाणात भाविक हे त्र्यंबकेश्वरमध्ये दाखल झालेले आहेत आणि त्या सगळ्या पार्श्वभूमीवर त्र्यंबक राजाचं दर्शन घेण्यासाठी मोठ्या रांगा या पहाटेपासूनच भाविकांच्या लागल्याचं आपल्याला बघायला मिळतंय. मी सध्या trambkeshwar मंदिरातील गाभाऱ्यामध्ये आहे आणि याच ठिकाणी भाविक जर बघितलं तर या ठिकाणी फूल वेल हे संपूर्ण घेऊन या ठिकाणी त्र्यंबक राजाचं दर्शन घेण्यासाठी दाखल झालेले आहेत. अनेक भाविक या ठिकाणी आल्यानंतर अ, त्र्यंबक राजाला अभिषेक करत असतात, पूजा करत असतात. यासोबतच जर बघितलं तर पहाटेपासूनच मंदिर हे भाविकांसाठी दर्शनासाठी खुलं करण्यात आलेलं आहे. पहाटेच्या वेळेला या ठिकाणी त्र्यंबक राजाला जलाभिषेक असेल, दुग्धाभिषेक असेल आणि त्यासोबतच या ठिकाणी विधिवत पूजा करून हे मंदिर भाविकांना दर्शनासाठी खुलं करून देण्यात आलेलं आहे. आणि त्या सगळ्या अनुषंगानं मोठ्या संख्येनं त्र्यंबकेश्वरमध्ये भाविकांची अलोट गर्दी झाल्याचं आपल्याला आजच्या दिवशी पाहायला मिळतंय. व्हिडिओ जर्नलिस्ट जयेश साबळे, मी किरण ताजने, pudhari news, trambkeshwar, Nashik.